आरुष.
आरुष.
शैली सोनवणे.
सोनवणे.
आज मुलांचा भाजी बाजार आणि खाऊ गल्लीचा प्रोग्राम आहे शाळेचा. तर बऱ्यापैकी पोरं काहींनी खाऊ गल्ली आणलेली, काहींनी भाजीपाला आणलेला आहे. तर उत्तम प्रकारे ते विक्री करतायत. आता ह्या मुलाला मी विचारलं, हे कितीला आहे, हे कितीला आहे? त्याने व्यवस्थित सांगितलं. मी त्याला बोललं, 10चे 2 देणार का? म्हणतो, नाही काकी, मला परवडणार नाही ते. असं छान प्रकारे असे ते विक्री करतायत मुलं. भरपूर प्रकारचे आयटम आलेले आहेत खाण्याचे पण आणि भाज्यांचे पण. खूप छान प्रतिसाद भेटलाय पालकांकडून पण आणि ग्राहकांकडून पण. भाज्या घ्यायला येतात गावातले लोक वगैरे.
गौरवी स्वप्नात डवले.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव बुशिरा इम्रान तांबोळी.
नाव काय तुझं?
ज्ञानेश्वर डवले. 10 रुपयाला तीन चिक्कू, 10 रुपयाला तीन चिक्कू, 10 रुपयाला, 10 रुपयाला तीन चिक्कू.
काय नाव आहे तुझं?
वरद.
हा, कितवीला आहे?
पहिली.
पहिलीला आहे. आणि काय आणले? चिक्कू आणले का तू? केवढ्याला चिक्कू आहे?
10 रुपयाला तीन.
किती?
धनंजय शिंदे.
आणि कितवीला आहे?
दुसरी आहे.
दुसरीला. कितवी मध्ये? ब ब का अ?
अ.
अ मध्ये. आणि कोण आहे मॅडम तुला?
सुरेखा आवटी मॅडम.
सुरेखा आवटी मॅडम.
पार्थ हेमंत आवटी. ताक, लस्सी.
हा.
बॉटल ताक, ते स्वतःची डेअरी. ताक, लस्सी, तूप आणि तवा.
हा. ताक, लस्सी, दूध, खवा आणि दूध.
पनीर.
पनीर.
आणि तूप.
अच्छा, कुठे आहे तुमची डेअरी?
आमची डेअरी
राजुरीत.
राजुरीत आहे.
आणि नाव काय डेअरीचं?
हेमंत.
हेमंत.
हेमंत डेअरी.
हेमंत डेअरी.